महर्षी वाल्मिकी हे रामायणाचे रचनाकार म्हणून ओळखले जातात, जे संस्कृत भाषेतील पहिले महाकाव्य मानले जाते. त्यांना आदिकवी असेही म्हणतात, कारण त्यांनी रामायणासारखे पहिले महाकाव्य रचले, ज्यामध्ये भगवान रामाच्या जीवनाची कथा आहे. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील भादली बुद्रुक येथे सालाबादाप्रमाणे या वर्षी सुद्धा आद्य कवी महर्षी वाल्मिकी जयंती व सप्ताह सोहळा मोठ्या जल्लोष व आनंदाने पार पडला. महर्षी वाल्मिकीच्या मंदिराच्या परिसरात 7 दिवस संगीत रामायण कथेचे आयोजन केले होते. तसेच दिनांक 16/10/2025 रोजी सायंकाळी महर्षी वाल्मिकांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून माननीय नामदार गुलाबराव पाटील, पालकमंत्री जळगाव यांनी मिरवणुकीची सुरुवात केली. गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली व मिरवणुकीमध्ये मुख्य आकर्षण वाल्या कोळी यांच्या वेशभूषेत माजी उपसरपंच संदीप कोळी होते. लहान मुली, महिला, अखिल कोळी बंधू भगिनी मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. मिरवणूक रात्री 10 वाजता वाल्मिकी मंदिर येथे समाप्त झाली. मिरवणुकीसाठी नशिराबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक फौजदार अलीर खान व त्यांच्यासोबत मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, भादली.